श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर आजपासून आपण आपलं नवीन यूट्यूब चॅनल सुरुवात करत आहोत आणि हे यूट्यूब चॅनल जे आहे हे रेसिपीचं असणार आहे. तर इथे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आणि टेस्टी खमंग अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की तुम्हाला या रेसिपी आवडतील. तर बघा, आजचा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिल्याच व्हिडिओमध्ये मी वाळवणाची रेसिपीपासून सुरुवात करत आहे. तर मी आज तुम्हाला सांडग्यांची रेसिपी दाखवणार आहे. बघा, आपलं महाराष्ट्रामध्ये आपल्या पारंपरिक ज्या संस्कृती आहेत याच्यामध्ये आपण जेव्हा वाळवणाला सुरुवात करतो तर सगळ्यात अगोदर आपण सांडग्यांपासूनच सुरुवात करत असतो. त्यानंतर बाकीचं जे वाळवण आहे आपण ते सांडग्याच्या नंतर करतो. सुरुवातीला आपण सांडगे तोडून घेतो आणि स्टेप बाय स्टेप आपण असं वाळवण्याचं पदार्थ बनवायला सुरुवात करतो. तर नक्कीच तुम्हाला या माझ्या रेसिपी आवडतील. तर आजपासून आपण याची सिरीज चालू करत आहोत आणि आज आपला या सिरीजचा पहिला भाग आहे. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर बघा, मी तुम्हाला सांडगे दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारचे हे सांडगे आहेत आणि सेम बघा आता हे आपण बनवणार आहोत. तर खूप छान असे टेस्टी हे सांडगे आहेत आणि हे आपले हरभऱ्याची डाळ आणि मटकीची डाळीपासून हे सांडगे बनवलेले आहेत. तर चला मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता मटकीची डाळ ही 300 ग्रॅम आहे आणि हरभऱ्याची डाळ 300 ग्राम आहे. दोन्हीही समप्रमाणात घेतलेली आहे. आणि वाटीने म्हणाल तर या वाटीने आपली मटकीची डाळ 2 वाट्या आहेत आणि आपली हरभऱ्याची डाळ 2 वाटी आहे. एवढं हे प्रमाण आहे. ठीक आहे, आता आपल्याला या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण याला बघा पावडर लावलेली असते, त्यामुळे स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. तर बघा, खराब पाणी निघते. अशा पद्धतीने मी आता ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा, दोन्ही डाळी मी इथे स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि यामध्ये आता भिजवायला ठेवायच्या आहे पाणी टाकून. तर बघा, याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे आणि आता हे आपल्याला भिजवायची आहे. तर आता ही आपल्याला 3 ते 4 तास दोन्हीही डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे किंवा रात्रभर भिजवायला ठेवलं तरीही चालेल. ठीक आहे, आता मी हे 3 तासासाठी असंच भिजवत ठेवणार आहे. तर बघा, भिजवून या डाळी इतक्या झालेल्या आहेत. बघा, ही डबल झाली आणि ही देखील डबल झालेली आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी पडलं होतं, परंतु काहीच अडचण नाही. आता आपल्याला या स्वच्छ परत एका पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत दोन्हीही डाळी. याच्यातलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने आता इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ही सगळी डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि हे पाणी जे आहे ना हे आता आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी हे आपल्याला याच्यातून पूर्ण पाणी जे आहे ना ते पूर्ण निघायला हवं. तर आपल्याला हे थोड्या वेळासाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे याच्यातलं पाणी हे पूर्ण निघून जाईल. आता बघा पाणी निथळतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूयात. आता हे असंच आपण पाणी निथळायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आपल्याला लागणारं साहित्य बघूयात. तर बघा इथे मी मिरची घेतलेली आहे. आता तुम्ही इथे लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल, परंतु या मिरचीला त्या मिरची पावडरपेक्षा जास्त चव असते कारण ही ताजी आहे. त्याचबरोबर लसूण घ्यायचा आहे. आता लसूण पण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. आता मी इथे बघा दोन्ही डाळी 600 ग्रॅम घेतलेल्या आहेत, त्यासाठी मी इथे 50 ग्रॅम लसूण घेतलेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे लसूण घेऊ शकता. तर लसूण जो आहे ना तो कसा कोणता घ्यायचा, बघा जुना जो लसूण असतो ना तो घ्यायचा नाही, कारण आता लसूण जो आहे ना तर मार्केटमध्ये नवीन येत आहे, तर तुम्ही नवीन लसूणच घ्यायचा आहे. कारण आपण बघा आता हे वाळवण जे आहे ना आपण वर्षभरासाठी टिकवून ठेवतो, त्यामुळे नवीनच लसूण आपल्याला घ्यायचा आहे. याने टेस्ट पण खूप छान येते. आणि थोडासा अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा घ्यायचा आहे, आपण चहामध्ये जेवढी टाकतो ना तेवढाच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडेसे जिरे घ्यायचे आहे. त्याचबरोबर 5 लवंगा आणि 5 मिरे घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हे आपण नंतर काढूयात. सगळ्यात अगोदर आपण हे जे लवंगा आणि मिरे आहेत ना हे ठेचून घेऊया, कारण हे मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये हे ठेचून घेऊयात. तर बघा आपली ही ठेचून झालेली आहेत लवंग आणि मिरे. याने आपले जे सांडगे आहेत ना याला खूप छान चव येते. तर अगदी थोडेसे वापरायचे आहे, जास्त वापरायचे नाही. आता आपण ह्या डाळी मिक्सरमधनं काढून घेऊयात. आता पाणी न घालताच आपल्याला या डाळी मिक्सरमधनं काढून घ्यायच्या आहे आणि दोन्ही डाळी सेपरेट सेपरेट काढायच्या आहे, त्यामुळेच आपण सेपरेट सेपरेट भिजवलेल्या आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही. तर बघा हे अशी आपली ही मटकीची डाळ जी आहे ना ही सगळी काढून झालेली आहे. आणि बघा आता ही जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त बारीकही करायची नाही आपल्याला. बघा आपण आप्याचं पीठ जसं बनवतो ना तर थोडंसं आप्याच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. बघा या स्वरूपाचं बघू शकता अशा पद्धतीने. आता ही मटकीची डाळ आपली सगळी काढून झालेली आहे. आता आपली राहिलेली आहे हरभऱ्याची डाळ. ठीक आहे, आता ती पण आपण अशाच पद्धतीने काढून घेऊयात.
तर बघा आपली हरभऱ्याची डाळ ही अशा पद्धतीची मी काढून घेतलेली आहे. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने हरभऱ्याची डाळ पण आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मी सगळी डाळ जी आहे ना प्लस मोडवरती काढून घेतलेली आहे. बघा आपली मटकीची डाळ जी आहे ना ती अगदी व्यवस्थित निघते, परंतु हरभरा डाळ ही मोठी असते साईजने, त्यामुळे काय होतं ना एखादा अर्धा असं डाळीचा जो आहे ना तर हे बघा असा राहतो, तर काहीच प्रॉब्लेम नाही. प्लस मोडवरती जर काढलं तर हे पण राहत नाही, एखादा अर्धा राहतो त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही तो निवडून परत मिक्सरमधनं पण फिरवू शकता. ठीक आहे, तर बघा अगदी थेंबभरही पाणी न घालता मी इथे सगळी डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला बाकीचं जे आहे लसूण मिरची ते काढून घ्यायचं आहे याच्यामधनं. आता बघा याच भांड्यामध्ये मिरची घेतली मी आणि बघा लसूण आणि अद्रक टाकायची आहे. लसूण सगळा टाकला मी, अद्रकीचे असे तुकडे करून घेतलेत आणि यामध्येच आपल्याला जिरे पण घालायचे आहेत. आता हे पण आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. आता बघा अगदी छान असं हे बारीक काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा याच्यामध्ये पण अजिबात पाणी घातलेलं नाही आणि हे अशा पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही याच्यापेक्षा बारीकही काढू शकता किंवा पावडर वापरली तरीही चालेल. बघू शकता अशा पद्धतीने. आता बघा याच्यामध्ये मी मिरची टाकून घेतली. आता हे आपण लवंग आणि मिरे ठेचून घेतलेले, मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे. आता हे सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता बघा थोडीशी आपल्याला याला अजून छान टेस्ट येण्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे. आता बघा ही गावरान कोथिंबीर आहे आणि वासही खूप सुंदर असा येत आहे. तर आता ही आपल्याला स्वच्छ धुवून अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे स्वच्छ धुवून अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. बारीकच कट करून घ्यायचे आहे, कारण आपण जेव्हा हे सांडगे पाडायला घेतो तेव्हा आपल्याला व्यवस्थित तोडता येत नाही, पाडता येत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायची. आता ही याच्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेते सगळी. आणि कोथिंबीर वापरताना जास्तही वापरू नका किंवा मग आपले जे सांडगे आहेत ना सुकल्यानंतर ते काळे पडतात, त्याच्यामुळे प्रमाणात कोथिंबीर वापरायची आहे. आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण चमच्याने ते व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची, हळद, मीठ, कोथिंबीर सगळीकडे पोहोचेल.
आता बघा थोडीशी राहिलेली कोथिंबीर होती ती पण मी इथं याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याचे सांडगे पाडून घ्यायचे आहेत. आता इथे छान असं दहाचं ऊन पडलेलं आहे आणि इथे मी एका तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि इथे आपलं जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ना ते घेतलेलं आहे. आता बघा थोडासा जास्त पाणी वापरायचं नाही आता इथे, अगदी थोडासा असं आपल्याला याच्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे सुरुवातीला. आणि बघा हा जो गोळा आहे ना हा अगदी छोटासाच घ्यायचा, जास्त काही मोठा घ्यायचा नाही. जास्त जर मोठा घेतला आपण तर आपले जे सांडगे आहेत ना ते मोठे मोठे पडतात. तर हे बघा अशा प्रकारे छोटासा गोळा घ्यायचा आणि असा आपल्या या 5 बोटाने असं त्याला थोडंसं लांबट बनवून घ्यायचं, ठीक आहे. आणि पुढचा टोक जो आहे ना तो बारीक बनवायचा. आणि हे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे सांडगे आपल्याला पाडून घ्यायचे आहेत, बघू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. पाण्याचा मात्र जास्त वापर करायचा नाही, पाण्याचा जर जास्त वापर केला तर आकार जो आहे तो पण व्यवस्थित येत नाही आणि आपले जे सांडगे आहेत ना ते पांढरे पांढरे दिसतात. आणि बघा साईज जी आहे ना सांडग्यांची ती छोटीच ठेवा. आपण जेव्हा भाजीमध्ये टाकतो तेव्हा सांडगे फुगतात. तर बघा अशा पद्धतीने मी इथे एकसारखे असे सगळे सांडगे पाडून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि पाण्याचा पण आपल्याला जास्त वापर करायचा नाही आहे, फक्त आपल्या हाताला थोडंसं असं चिकट चिकट वाटत असेल तेव्हाच आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे सगळे सांडगे पाडून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि खायला पण खूप छान आणि टेस्टी हे लागतात. आता मी तुम्हाला हे सुकल्यावरती दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपले हे सांडगे सगळे सुकलेले आहेत. आणि बघा फक्त मी असा हात फिरवला या सांडग्यांवरनं की लगेच हे अशा पद्धतीने निघत आहे. तर बघू शकता अजून आपल्याला उद्याचे दिवस हे उन्हामध्ये ठेवायचे आहे, कारण बघा 2 ऊन दिले ना कडक की मग त्याला जाळं वगैरे काही पकडत नाही आणि आपले सांडगे वर्षभरासाठी व्यवस्थित राहतात. तर आता आपण हे भरून घेऊया सगळे सांडगे अशा पद्धतीने. बघा साडीवरनं किती पटकन निघताय.
तर हे बघा, आपले इथे सांडगे वाळून तयार झाले आहेत आणि खूप सुंदर असे खुसखुशीत मस्त खमंग आणि असे खूप टेस्टी असे आपले हे सांडगे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तर इथे बघा, मी तुम्हाला अगदी डाळीचं प्रमाण सांगितलेलं आहे, डाळ किती घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे मी अगदी महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. सांडगे कसे तोडायचे, याचं पीठ कसं बनवायचं, सगळं अगदी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही रेसिपी अगदी सोपी जाईल बनवण्यासाठी आणि तुमची रेसिपी नक्की टेस्टी होईल. तर नक्की असे सांडगे बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.